नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्रीराम मंदिर सत्संग मंडळाच्या वतीने इचलकरंजी येथील गायत्री भवन येथे दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस ते एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह होत असून या सप्ताहास बंधू भगिनींनी सहभागी होण्याचे आयोजकांनी केले आवाहन.
नमस्कार, जय श्रीकृष्ण. श्री गायत्री सेवा मंडळ, अ, गायत्री भवन इचलकरंजी येथे श्री राम मंदिर सत्संग मंडळ यांच्यातर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचे यावर्षीचे आयोजन दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीसपासून दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आलेले आहे. हा सप्ताह गेल्या छत्तीस वर्षापासून निरंतर चालू आहे. हे वर्ष सदोतीसावं वर्ष असून यामध्ये गावातील सर्व भजनी मंडळे, सत्संग मंडळे भाग घेतात व हे कीर्तन सात दिवस चोवीस तास अखंडपणे उभे राहून केले जाते. यात गावातील सर्व समाजातील सर्व समाजबंधूंचा आणि भगिनींचा मोठा सहभाग असतो व सहयोग असतो. यामुळे ही सेवा आम्ही गेली छत्तीस वर्षे पूर्ण करत आलेलो आहे.
आणि एकवीस तारखेला या सप्ताहाची समाप्ती आहे, सांगता आहे. या सप्ताहामध्ये जन्माष्टमी व इतर धार्मिक दिवसांच्या वेळेस विविध झाकीचे आयोजन केले जाते आणि त्या झाकीवर झाकीनुरूप भजने म्हणून त्याच्यावर देवाची नृत्य वगैरे प्रस्तुत केले जातात. असा हा सप्ताह इथे सुरू आहे. तरी सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.